तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, ऊस लागण करायची होती म्हणून सकाळी लवकरच ऊस आणायला आम्ही निघालो होतो. गाडीवरून चाललो होतो त्यावेळेला मित्रांनो बघा त्यावेळेचा दृश्य कसे आहे. सकाळचे धुके होते, आभाळे आले होते आणि सर्व परिसर असा मोकळा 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 मस्त वाटत होते. थोडीशी थंडही होती, पण आभाळ असल्यामुळे थंड काय वाजत नव्हती. मित्रांनो, आम्ही अखेर ऊस तोडायला सुरुवात केली. तर मित्रांनो बघू शकताय, आम्ही एकूण आठ आठ नऊ जण गडी होतो ऊस तोडण्यासाठी. तर ऊसाचे तोडायचे काम चालू केले आहे. तर बघा, तोडायला आणि मुळी बांधायला पाठीमागे गडी आहेत. बघू शकता मित्रांनो, आमचे काम चालू आहे. गडीने बी फास्ट ऊस तोडला आहे. त्यानंतर मित्रांनो आता ऊस पूर्ण तोडून कंप्लीट मुळ्या बिळ्या बांधून सगळं रेडी ठेवले आहे. आता फक्त ट्रॅक्टरची वाट बघायची आहे. बाबा काटा बी आणला आहे वजन करायला, कारण बी ही वजनावर विकत घेतले आहे. तर मित्रांनो सर्व गडी आमचे निवांत बसले आहेत. ट्रॅक्टर अजून आलेला नव्हता म्हणून वाट बघत बसले आहेत. तर मित्रांनो जवळपास तीन साडेतीन टन ऊस तोड आम्हाला लागणार होता. आता वजन केलं कळलेच. गडी आता पाणी पिऊन निवांत विश्रांती घेत आहेत. तरी मित्रांनो अखेर ट्रॅक्टरही आला आणि आम्ही तयार झालो ट्रॅक्टर भरण्यासाठी. तर बघू शकताय ट्रॅक्टर हा रिवर्स येत आहे. ट्रॅक्टर आता भरावा भरायला सुरुवात झाली आहे. तर बघू शकताय मित्रांनो ट्रॉली किती भरली आहे. तर मित्रांनो जवळपास साडेतीन टन ऊस हा ट्रॉलीमध्ये यांनी बसवला आहे. तर मित्रांनो बघा.